नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Home Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र दिनानिमित्त अतिशय सुंदर असा निबंध किंवा माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1 मे हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. दरवर्षी 1 मेला हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो.
1 मे हा दिवस kamgardin म्हणून सुद्धा ओळखला जातो. देशाच्या स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी अनेक लोकांनी आंदोलने करून आपल्या प्राणाचे बलिदान दिले. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीची सुरुवात झाली ती संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून. या चळवळीमध्ये अनेक समाजसुधारक, साहित्यिक, नेते, कामगार आणि विद्यार्थी यांचा सक्रिय सहभाग होता. मराठी माणसाला हक्काचं राज्य मिळालंच पाहिजे ही भावना प्रत्येकाच्या मनात रुजली होती.
हजारो लोकांनी या लढ्यात आपला सहभाग दिला. काहींनी प्राणही गमावले. त्या त्यागातूनच महाराष्ट्राची निर्मिती झाली. मुंबई हे आर्थिकदृष्ट्या समृद्ध शहर त्यावेळी वेगळ्या राज्यात जाण्याची शक्यता होती. मात्र संयुक्त महाराष्ट्र चळवळीमुळे मुंबई महाराष्ट्राची राजधानी बनली.
1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ एकत्र करून सध्याच्या मराठी भाषिक महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. शाळा, महाविद्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या दिवशी शहीद हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कार्याचे स्मरण केले जाते.
प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना पुरस्कृत केले जाते. मोठ्या उत्साहात प्रत्येक मराठी माणूस हा दिवस साजरा करतो. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.